नमस्कार मंडळी, आज आपण मस्त ठेल्यावर भेटते तशी तवा पावभाजी बनवतोय. ही पावभाजी चार ते पाच लोक अगदी पोट भरून खाऊ शकतील एवढी बनणार. एकसारखी अशी मॅश करता येते आणि एकदम बनवायची सोपी पद्धत आहे. चवीला अप्रतिम लागते. नमस्कार, मी भाविका, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग पावभाजी बनवायला सुरुवात करूया. पावभाजी बनवण्यासाठी मी इथं फ्लावर कोबी घेतलेली आहे, बटाटे घेतले आहेत आणि मटर घेतले आहे. सुरुवातीला हे भाज्या आहे, बाकीचे जिन्नस जे काय आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच. फ्लावर मी कोमट पाण्यात मीठ टाकून अशी भिजवून ठेवलेली आहे. मोठे मोठे तुकडे करून ठेवलेत कारण आपल्याला शिजवायची आहे तिला. आणि बटाटेही मी कापून पाण्यातच ठेवलेत, लाल नको पडायला म्हणून. एक वाटीभर एवढे मटार घेतलेले आहेत. तर ह्या सीझनमध्ये मटार खूप फ्रेश येतात आणि जर मटर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही फ्रोझन मटर वापरू शकतात. पण पावभाजी बनवायची खरी मजा या थंडीमध्येच असते. खूप छान मस्त अशा भाज्या येतात, फ्रेश भाज्या असतात. आता आपल्याला ह्या सर्व भाज्यांचं पाणी काढून टाकायचं आहे आणि एका कुकरमध्ये मटार, कोबी, बटाटे हे तिघही जिन्नस टाकून द्यायचे आहेत. छान कलर येण्यासाठी तुम्ही दोन ते तीन इंच एवढा इथं बीटचा तुकडा देखील टाकू शकतात. आता याच्यात पाणी आपल्याला अर्धी ते एक वाटी एवढंच टाकायचं आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, भाजींनाही भरपूर मॉइश्चर असतं त्याच्यामुळे वाफेतच ती छान शिजते. आणि चवीनुसार मीठ आणि पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे. तुम्ही वाटल्यास तर इथं गाजरही टाकू शकतात, पण गाजरमुळे भाजी ही गुळचट होते म्हणून मी गाजर टाकत नाही, कारण बटाटे वटाणे हे थोडे गुळचट असतात म्हणून, तर भाजी गोड होते त्याच्याने. आता इथं कुकरचं झाकण लावून आपल्याला फक्त तीन सिट्या करून घ्यायच्या आहे. गॅस मीडियम ठेवायचा. आता भाज्या आपल्या शिजत आहेत तोपर्यंत एक आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. मी इथं अर्धा चमचा एवढा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा जिरा पावडर हे घेतलेला आहे. त्याच्यात मी काश्मीरी लाल मिरचीचं पावडर टाकत आहे, साधारण एक चमचा एवढं. आता भाजी तुम्हाला केवढी तिखट करायची आहे त्यानुसार करू शकतात आणि पुढे मी सांगणारच आहे. इथं आपण मसाले एवढे घेतलेत, पुढेही आपण मसाले टाकणारच आहोत. थोडं पाणी टाकायचं आणि पातळ पेस्ट तयार करायची, कारण हे मसाले भिजल्यानंतर फुलतात आणि मग ते घट्ट होतं, त्यामुळे पेस्ट ही पातळ करायची. तर याच्यात अजून थोडं पाणी टाकते. तर हे बघू शकतात तुम्ही, एवढी याची कन्सिस्टन्सी आहे. याच्यात थोडं पाणी अजून टाकते म्हणजे ती पातळ होईल, पण भिजवल्यानंतर मात्र ती घट्ट होते, कारण हे सर्व आपले मसाले असतात ते फुलून जातात. असं केल्यामुळे काय होतं, आपली जी पावभाजी आहे तिला खूप छान रंग येतो. बाहेर फूड कलर वापरला जातो म्हणून त्या भाज्या एवढ्या लाल दिसतात. आपल्याला जर तशीच रंग आणायचा असेल तर तुम्ही ह्या ट्रिकने काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरून आणि असे मसाले भिजवून करू शकतात. याच्यामुळे चव पण छान लागते आणि रंगही छान येतो. आणि इकडे तीन सिट्ट्या करून भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. बघू शकतात तुम्ही, कितीही लोकांची तुम्ही जर पावभाजी बनवायला घेतली तर कमी वेळात होते, जर तुम्ही अशा पद्धतीने एकत्रित भाज्या शिजवल्या तर.
आता मिनटातच ही भाजी मॅश केली जाते आणि अर्धी ते पाऊण वाटी एवढंच पाणी टाकलं होतं. बघू शकतात पाणीही भरपूर आहे याच्यामध्ये, म्हणून शिजवताना मात्र पाणी कमीत कमी टाकायचं. म्हणजे आपण जे मिसळ मिक्स करतो, मॅश करतो तर ते पटकन मॅश होतं, जास्त पाण्यामुळे लवकर असं मॅश होत नाही म्हणून. तर जास्त मी इथं मॅश करणार नाही. वटाणे हे थोडे असे अख्खे दिसायला हवेत असं मी मॅश करत आहे. हे बघा, छान असं हे मिक्स करून घेतलं आहे, मॅश करून घेतलं आहे. तर बघा अशी याची कन्सिस्टन्सी आहे आणि एवढं मी याला मॅश केलेलं आहे. आता भाजी आपण कांदे टमाट्यांसोबतही या मिक्सरला अजून छान असं मिक्स करणारच आहोत, मॅश करणारच आहोत. तर आता भाजी बनवण्यासाठी दोन मी कांदे घेतलेले आहेत, दोन मीडियम आकाराचे टमाटे घेतलेले आहेत, एक शिमला मिरची घेतलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट, बटर घेतलेला आहे आणि जे मसाले आपण भिजवून ठेवले आहेत ते घेतलेले आहेत. अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा अद्रक पेस्ट आणि एक चमचा लसूण पेस्ट एवढी आहे. बटर तुम्ही कमी जास्त चवीनुसार करू शकतात. सर्वात महत्त्वाच्या भाज्या केवढ्या बारीक कापायच्या, तर जाडसर भाज्या राहिल्या तर आपली ही भाजी कशी बनते, जाडसर बनते, पावाला रस्सा लागून जातो आणि जाडसर कांदे टमाटे जे असतात ते राहून जातात खाली. असे नको व्हायला म्हणून एकदम फाईन चॉप करायचे आहेत. तिघही वस्तू मी हाताने एकदम बारीक कापून घेतल्या आहे. जर व्हेजिटेबल कटर असेल तर त्याच्याने तुम्ही कांदा बारीक कापू शकतात आणि टोमॅटोची प्युरी करून टाकायची असेल तर तीही टाकू शकतात. आता पावभाजी मी इथं कढईमध्ये सुरुवातीला बनवत आहे, नंतर आपण तव्यामध्ये बनवणार. कशी पद्धत ती सांगणारच आहे. साधारण मी इथं तीन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे आणि याच्यातच आपल्याला बटर जर टाकायचं असेल तर तेलात बटर देखील टाकू शकतात. अर्धा चमचा एवढं जिरं टाकलेलं आहे. नुसत्या बटरमध्येही फोडणी करतात किंवा तेल बटर मिक्स करूनही तुम्ही फोडणी करू शकतात, म्हणजे कांदे टमाटे त्याच्यात परतवू शकतात. कापलेले जे कांदे आहेत ते टाकायचे आहेत आणि जे अद्रक लसूणची पेस्ट आपण करून ठेवलेली आहे तीही सोबतच टाकायची आणि छान अशी गुलाबी रंग होईपर्यंत कांद्यांना परतवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं आपल्याला ह्या ठिकाणी लागतील. पावभाजीला कांदे छान परतवून घ्यायचे, नाहीतर कांद्याचा कच्चापणा जर राहिला तर त्याची चव चांगली लागत नाही, ती कांद्यासारखीच त्याला स्मेल येते. ही गोष्ट मात्र इथं लक्षात असू द्यायची. तर कांदे इथं छान परतवून घ्यायचे. तर मध्यम गॅसवर मी कांदा परतून घेतला. ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची मी टाकली, तिलाही आपल्याला दोन ते तीन मिनटं एवढी परतून घ्यायची आहे. कांदा मिरची व्यवस्थित इथं परतून घेतली. आता जे आपण पेस्ट तयार केलेलं होतं मसाल्यांचं ते टाकायचं आहे. पेस्ट टाकून थोडंसं वाटीला लागलेली होती पेस्ट, तर वाटीही मी थोडी धुवून टाकलेली आहे. पाणी टाकल्यामुळे ह्या पेस्टला छान असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्याचं पाणी पूर्ण निघेपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर साईडने असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता ह्या स्टेजला जे टमाटे आपण कापून ठेवलेले आहेत ते टमाटे टाकायचे.
तर इथं मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला टोमॅटोची प्युरी वापरायची असेल, म्हणजे टमाटे मिक्सरमधून जर काढून घ्यायचे असेल तर काढू शकतात. टमाटे टाकल्यानंतर याला परतवायचं. टमाटे लवकर गळण्यासाठी इथं मीठ टाकायचं आहे. तर भाज्या शिजवायच्या वेळेस आपण मीठ टाकलेलं होतं, त्यानुसार इथं मीठ टाकायचं. अर्धा चमचा मी मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे टमाटे शिजतात, गळतात छान आणि मॅशही मस्त होतात. आता इथं पावभाजी मसाला आणि हळद पावडर मी इथं टाकत आहे. नंतरही आपण पावभाजीचा वापर पावभाजी मसाल्याचा वापर करणारच आहोत, पण खरी चव पावभाजी मसाल्यावरच असते ही पावभाजीची. तर एक चमचा एवढा पावभाजी मसाला मी इथं परतवण्यामध्ये टाकत आहे. पुढे पावभाजी तयार झाल्यावरही आपण मसाला टाकणार आहोत. याला फक्त एक मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला खूप इथं परतवायचा नाही आहे आणि थोडं थोडं असं पाणी टाकत जायचं. पाणी टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आणि लगेच मॅश करायचं. तर पावभाजी मॅशरने मॅश करा किंवा मग आपल्याकडे तांब्या असतो पाणी प्यायचा त्याच्याने, आणि तांब्या जरी नसेल तर मग पातेली घ्यायची लहान साईजची, त्याच्याने करायचं. थोडं थोडे पाणी टाकायचं, मॅश करायचं. जोपर्यंत भाज्या आपल्या एकसारख्या एकसंध दिसत नाही तोपर्यंत आपण हे करत राहायचं आहे. पाणी लगेच झिरतं आणि खरी पावभाजीची मजा ह्या मॅश करण्यावरच आहे. जितकं त्याला तुम्ही मॅश करणार तितकीच ती भाजी चव देते, एकसारखी होते आणि जितकी ती पाणी टाकून तुम्ही तिला परतवत राहणार तितकी पावभाजीला चव जास्त वाढते. तर हे बघा, छान असं एकसारखं झालेलं आहे. आता ह्या स्टेजला जे आपण भाज्या शिजवून मॅश करून ठेवल्या होत्या त्या टाकायचा आहे. आता ही झाली आहे पावभाजीची पहिली स्टेप. ठेलेवाले असंच तयार करून ठेवतात. हे सर्व आपण भाज्या टाकून दिलेल्या आहेत. कुकरमध्ये थोडं पाणी टाकलं आणि हा लगदा टाकला. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा लगदा टाकल्यामुळे भाजी लगेच घट्ट होते आणि हा ही आहे पहिली स्टेप. असं आपण ही भा पावभाजी तयार करून ठेवायची आणि जसं जसं कोणाला तिखट पाहिजे, कोणाला मसालेदार पाहिजे, कोणाला कमी तिखट पाहिजे, घरात लहान पोरं असतात ते कमी तिखट पावभाजी खातात, तर तर त्यांच्यासाठी तुम्ही आवडीनुसार ही कमी जास्त मसाले वापरून भाजी तयार करू शकतात तव्यामध्ये. तर हे झाली आपली पावभाजीची पहिली स्टेप. तर दुसरी मेन स्टेप आहे ती मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता लगदा टाकल्यानंतर पावभाजी मिक्स करून हिलाही छान असं मॅश करून ठेवायचं. आता ह्या ठिकाणी जर तुम्हाला पाणी टाकून गदक आणून कोथिंबीर टाकून जर करायचं असेल, वरून बटर टाकून ही अशी पावभाजी तयार होतेच. मसाले तुम्ही अजून त्याच्यात वाढवू शकतातच, पण तवा पावभाजी जर बनवायची असेल तर हा असा लगदा तयार केलेला आहे. इथं आपली ही पावभाजीची पहिली स्टेप तयार झाली आहे. कोथिंबीर इथं टाकायची आहे आणि हे उतरवून ठेवायचं खाली. आपण ठेल्यावर भेटते तशीच तवा पावभाजी बनवतोय, त्यासाठी घरातला कोणताही तवा घ्यायचा आहे. मी तव्यामध्ये बटर टाकत आहे. बटर आणि तेल मिक्सही टाकू शकतात, नाहीतर फक्त तेलही तुम्ही टाकू शकतात. तर मी इथं बटर आणि तेल असं घेतलेलं आहे. चमचाभर बटर घेतलेला आहे आणि साधारण चमचाभर एवढं तेल घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला किती तिखट बनवायचे आहे, कोणासाठी बनवतायत, किती मसालेदार बनवायची त्या पद्धतीने तुम्ही ही पावभाजी बनवू शकतात. मी इथं चमचाभर एवढं लाल मिरची पावडर घेतलेलं आहे, ज्याच्यात काश्मीरी लाल मिरची पावडरही मिक्स केलेला आहे आणि पावभाजी मसाला मी इथं टाकलेला आहे. आता जे पावभाजीचा लगदा आपण तयार करून ठेवलेला आहे, म्हणजे पहिली स्टेप तर त्याच्यात झालेली आहे, त्याच्यातही आपण पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर सगळं टाकलेलं आहे. तर ती पावभाजी आपल्याला ह्या ठिकाणी टाकायची आहे. तर किती क्वांटिटीमध्ये किती प्लेटची तुम्हाला पावभाजी इथं तयार करायची आहे त्यानुसार त्यानुसार टाकू शकतात. तर व्यवस्थित आपले हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि याच्यातच तुम्हाला शेवटी मीठही टाकायचं आहे. थोडंच मीठचा वापर करायचा, जास्त नाही. तर बघा छान असं परतवून घेतलं आहे. तर ठेल्यावर अशाच पद्धतीने जशी आपण ऑर्डर देतो तशी पावभाजी बनवली जाते आणि गरमागरम असते. अगोदर आपण सर्व पावभाजी जर बनवून ठेवली तर ती लगेच घट्ट व्हायला लागते किंवा पाहिजे तसं स्ट्रक्चर येत नाही. तर हे बघा असं आपल्याला किती प्लेट बनवायचं आहे त्यानुसार बनवू शकतो. तर चार पाच जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही बनवू शकतात. मी तर फक्त तीन ते चार चमचा एवढीच भाजी टाकली आहे आणि छान असं व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. छान मसाले मिक्स झाल्यावर थोडं थोडं पाणी टाकायचं, पाणी टाकून मिक्स करायचं आणि मॅशरने मॅश करायचं. तर पावभाजीची खरी चव मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मॅश करतात. ठेलेवाल्याकडे तुम्ही बघितलं असणार, पाणी टाकतात, मॅश करतात आणि मस्त एकसंध ती भाजी तयार होते. भाजी अख्खी कुठंच दिसत नाही, अशी मस्त स्ट्रक्चर असलेली ही भाजी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही जितक्या प्लेट करणार तशाच पद्धतीने तवा लहान असो मोठा असो ही भाजी तयार होते. तर फक्त तीन चार चमचा लगदा टाकून आपली ही पावभाजी तयार झाली आहे. अजून भरपूर कढईमध्ये भाजी आहे. चार ते पाच लोक पोट भरून एवढी ही भाजी खाऊ शकतात, एवढी तयार होईल. आपली अशी एकसंध भाजी तयार झालेली आहे. साईडला मी करून घेते. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मस्त आपली ही गरमागरम पावभाजी तयार आहे. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर पातळही करू शकतात. आता पाव गरम करण्यासाठी तव्यामध्ये बटर टाकायचं, भर पावभाजी मसाला आणि चुटकीभर एवढं लाल मिरची पावडर टाकायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं कांदे वगैरेही टाकू शकतात. आवडीनुसार तुम्ही जे तुम्हाला जिन्नस टाकायचे टाकायचं. थोडीशी पावभाजी घ्यायची, मस्त ते गरम करायचं आणि पावला हे लावून घ्यायचं. मस्त पाव इथं खमंग असं भाजून घ्यायचा आणि बारीक चिरलेला कांदा लिंबूसोबत मस्त गरमागरम सर्व करायची. ही आपली तवा पावभाजी तयार आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक खूप महत्त्वपूर्ण असतो आणि डेली अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटा नक्कीच दाबा. चला मग भेटूया अशा छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.